मुलांना शाळेत पाठवा, अन्यथा तुम्हाला 1 रुपये दंड ठोठवण्यात येईल, असे उद्गार काढणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची नुकतीच 26 जूनला मुंबई आणि महाराष्ट्रभर जयंती साजरी झाली. मी सध्या आहे गिरगाव खेतवाडी गल्ली क्रमांक 13. आपण जर पाहिले तर माझ्या पाठीमागे स्मारक आहे, ज्या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. असं म्हटलं जातं की त्या काळामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज 3 दिवस पन्हाळा लॉज इथे कुठेतरी होता, बहुतेक ह्याच्या पाठीमागे होता. या ठिकाणी ते राहिले होते, ते आजारी होते आणि नंतर त्यांचं निधन झालं आणि इथून त्यांचं जे प्रेत होतं ते कोल्हापूरला गेलं. महत्त्वाचा दिवस म्हणजे 26 जून हा सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. एक उदाहरण घ्यायचं जर म्हटलं तर गंगाराम कांबळे नावाची व्यक्ती जी राजर्षी शाहू महाराजांच्या राजवाड्यामध्ये पॅलेसमध्ये कार्यरत होती. शाहू महाराज गैरहजर असताना त्या ठिकाणी त्यांना आरोप केले होते आणि त्यांना कामावरून बडतर्फ केलं होतं. हे सगळं जेव्हा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्याचं काय होईल, त्याचा उदरनिर्वाह कसा होईल हा विचार राजर्षी शाहू महाराजांच्या डोक्यामध्ये होता. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी गंगाधर कांबळेंना कोल्हापूरमध्ये एक हॉटेल चालू करून दिलं होतं, ज्या हॉटेलमध्ये ज्या ज्या वेळेस राजर्षी शाहू महाराजांना मीटिंगसाठी आमंत्रण येत होते त्यावेळेला राजर्षी शाहू महाराज असे म्हणत होते की तुम्ही गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये या, त्या ठिकाणी आपण चहा घेता घेता मीटिंग करू. हे कशासाठी? जेणेकरून एवढा मोठा राजा या हॉटेलमध्ये येतोय, चहा पितोय आणि आपल्याला बघून इथली जनतासुद्धा या हॉटेलमध्ये यावी आणि गंगाराम कांबळेंना कुठेतरी रोजगार मिळावा यासाठी हा प्रयत्न होता. याला म्हणतात सामाजिक न्याय. हे सगळं मांडत असताना आपल्याला माहीत आहे की छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षणासाठी मुलांसाठी कितीतरी काम केलं आहे. मुलांची हॉस्टेल चालू केले आहेत, शिक्षण चालू केलेलं आहे. 1902मध्ये त्यांनी शिक्षण सक्तीचं आणि मोफत चालू केलेलं आहे आणि हे सगळं चालू करण्यासाठी केंद्र सरकारला 2009 साल उजळलं होतं. आपण थोडासा विचार केला पाहिजे, शिक्षणाचा प्रभाव काय होता. राजर्षी शाहू महाराजांना ज्या वेळेला माहिती पडलं होतं की बहुजन समाजातला एक व्यक्ती आहे, तो उच्च शिक्षण घेतो आहे, त्याचा शोध घेत घेत ठिकाणी डबक चाळीमध्ये गेले आणि या डबक चाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरापर्यंत पोहोचले, त्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही कोल्हापूरला या, आम्ही तुमची मिरवणूक काढू. हे राजर्षी शाहू महाराज म्हणतायत. कोणाच्या प्रती? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती म्हणतायत.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांची भेट कोल्हापूरमध्ये होते. 1920ला माणगाव परिषद होते आणि ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण भाषण होतं आणि नंतर जेव्हा शाहू महाराज भाषण करायला उठतात तेव्हा शाहू महाराज म्हणतात की बहुजन समाजाची जी प्रक्रिया होती अन्यायाची, त्याची कुठेतरी आज समाप्ती झाली आहे, त्याची कुठेतरी काळजी माझी मिटली आहे. कारण बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक न्याय देणारा व्यक्ती मिळालेला आहे, म्हणून माझी कुठेतरी खंत मिटलेली आहे, हे राजर्षी शाहू महाराज म्हणतात. राजर्षी शाहू महाराजांबद्दल बोलणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आज या ठिकाणी आपण बोलतोय, राजर्षी शाहू महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. आपल्याला माहिती आहे की इंग्रजांच्या काळामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी इंग्रजांनी त्यांच्या काळामध्ये शिक्षणासाठी 70 ते 80 हजाराचा बजेट दिला होता. तर त्याच काळामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी फक्त कोल्हापूरसाठी 1 लाख रुपये ठेवले होते. हे राजर्षी शाहू महाराज होते. महिलांसाठी काय केलं म्हटलं तर मी असं सांगेन की त्या काळात ज्या महिला देवदासी जायच्या, ज्या देवांना दिल्या जायच्या, ज्यांचं लग्न होत नव्हतं, ज्या उपभोगाच्या वस्तू होत्या, त्यांचं काय होईल म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी ही देवदासी जी प्रथा होती ती बंद केली आणि त्याच्यावरती कायदा केला. हे राजर्षी शाहू महाराज आहेत. याच राजर्षी शाहू महाराजांना कोल्हापूरमध्ये व्हिक्टोरिया राणीने महाराज म्हणून ही पदवी बहाल केली. राजर्षी शाहू महाराजांचं कार्य इतकं अफाट आहे, याचा कुठेतरी आपण सुद्धा विचार केला पाहिजे. आणि मी बहुजन समाजाला किंवा युवा तरुणांना मी आव्हान करेन की त्यांनी या स्मारकाला गिरगाव या ठिकाणी येऊन, खेतवाडी गल्ली क्रमांक 13 या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त या स्मारकाला भेटी द्यावे, जेणेकरून या स्मारकाचा उद्धार होईल आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त हे स्मारक पोहोचेल. राजर्षी शाहू महाराजांवरती बोलतोय आपण. एक महाराज, एक राजा कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट करतो, हे आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे. आजच्या काळामध्ये हे होऊ शकतं का, हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.